नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विठ्ठल नामाचा गजर करत ही गजानन महाराजाची दिंडी वर्धा ते पंढरपूर अशा या मार्गाने ही आज परभणीमध्ये आली असता आपल्या येथील जे प्रत्येक दिंडीचं स्वागत करतात असे श्री लक्ष्मण मुंजा आप्पा घळे जिंतूरकर यांची ही 45 वर्षाची सेवा असून आजही ते या प्रत्येक दिंडीची सेवा करत असतात. आज त्यांनी वर्धा ते पंढरपूर या दिंडीचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि त्यांना चहा पाण्याची व्यवस्था त्यांची ही परंपरा आहे. गेल्या 45 वर्षाची परंपरा आजही त्यांनी चालू ठेवलेली आहे. आपल्यासोबत लक्ष्मण आप्पा आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून घेऊया. इकडे इकडे पहा.
मी 45 वर्षापासून विदर्भ निघणाऱ्या दिंड्या, पंढरपूरला जाणाऱ्या यांची मी सेवा करीत आलो. आतापर्यंत 45 वर्ष झालेले आहे आणि आतापर्यंत पहिल्या थोड्या दिंड्या कमी होत्या, पण आता जवळजवळ 58 दिंड्या आहेत. प्रत्येक दिंडीला चहा पाणी घेतल्याशिवाय ते पुढे जात नाही. त्यांचे अगोदर आम्हाला पत्र येतात, फोन येतात आणि त्या यांची मी सेवा त्यांना न काही त्रास न होता मी त्यांची मनोभावे सेवा करतो आणि करीत राहील. आता आमचा मुलगा दोन आहेत, ते पण आता त्यांनी त्याच्यात भाग घेतलेला आहे, सहभागी झालेले आहेत आणि सर्व काही तेच करतात. आम्हाला नुसतं यायचं आणि विणेकरीची पूजा करायची आणि हे करून दिंडीची पूजा करून आम्ही त्यांचे स्वागत करतो. बाकी सगळे ते मुलंच सांभाळतात.
माझ्या वडिलाची सेवा ही जी आहे दिंड्याची, ही मी अशीच परंपरा कायम पुढे चालू ठेवीन आणि दिंड्याचे मनोभावी सेवा करेन, हीच विषय चर्चा करतो.
आप्पा यांचे दोन्ही मुलं या वारकऱ्यांच्या सेवेमध्ये सामील झालेले आहेत. आता लक्ष्मण आप्पाचं वय हे वाढतं झालेलं आहे. लक्ष्मण आप्पा अजूनही आपल्या आजच्या या वयामध्ये ते या वारकऱ्यांची सेवा करतात. विठ्ठल नामाचा गजर करत ही जे वर्धा ते पंढरपूर दिंडी निघालेली आहे गजानन महाराज पालखीची आणि त्यातच आज हे वारकरी लक्ष्मण आप्पा यांच्या चहाच्या हॉटेलवर त्यांनी चहा घेतलेला आहे आणि त्यांना एक मनसोक्त असा आनंद या ठिकाणी दिला. नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. संत गजानन महाराज सेवा चॅरिटेबल ट्रस्ट बरबडी, वर्धा तालुका, जिल्हा परभणीच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून ही दिंडी वर्धा ते पंढरपूर या मार्गाने जात असते. आज परभणीमध्ये लक्ष्मण आप्पा हे गेल्या 45 वर्षापासून या दिंडीच्या माऊलींची सेवा करत असतात आणि आजही प्रत्येक दिंडीला ते या ठिकाणी चहा पाणी आणि फळ फ्रूट वगैरे अशा पद्धतीनं वाटप करत असतात. त्यांची ही परंपरा जवळपास 45 वर्षाची आहे आणि या संत गजानन महाराज पायंदळी आषाढी दिंडीचे जे प्रमुख आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
संत गजानन महाराज पायी दिंडी, वर्धा ते पंढरपूर. मी अध्यक्ष बंडू वाळके. वर्धेवरून गेल्या 12 वर्षापासून दिंडीचं आमचं सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीपासूनच हे अप्पा आम्हाला त्यावेळेस एवढं डेव्हलप एरिया नव्हता, पण त्यावेळेससुद्धा हे अप्पा आम्हाला रोडवर आडवे होऊन आम्हाला चहा आणि थंड पाणी देत होते. आमच्या दिंडीच्या वतीने अप्पाचा आम्ही खूप खूप धन्यवाद समजतो की अप्पा एवढ्या वर्षापासून सतत ते हे कार्य चालू आहे त्यांचं. आम्ही हेच अपेक्षा करतो की महाराजाच्या कृपेने आमच्या अप्पाला सुख समाधान दीर्घकाळ निरोगी आयुष्य लाभो, हीच आमची गजानन महाराज चरणी दिंडीच्या वतीने मी प्रार्थना करतो. जय गजानन माऊली.
हे जे आपले आज आपण श्री संत गजानन महाराज ही पायंदळ दिंडी परभणी शहरात आली असता वर्धा ते पंढरपूर या मार्गाने ही दिंडी निघालेली आहे आणि आज आपण या ठिकाणी जे चहा पाण्याची व्यवस्था झालेली आहे मामाकडून, त्यांच्या या ठिकाणी स्वागत केल्यानंतर या ठिकाणी या वारकऱ्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी काही भजनसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि एक ही 70 ते 75 वर्षाची आजी आपल्यासोबत आहे, महिलासोबत आहे, जी भक्त आहे आणि तीसुद्धा गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूरचं विठोबाचं दर्शन घेण्यासाठी जात असते. आज आपल्या या गजानन महाराज पायी पालखी सोहळ्यात ती सहभागी झालेली. आपण त्यांच्याशी जाणून यावं की किती वर्षापासून आपण या दिंडीमध्ये सहभागी आहात आणि विठ्ठल नामाचा गजर करत या पंढरपुराला निघालेले आहेत, काय सांगतात बघूया. नाव सांगा.
शकुंतला बाबाराव देवरे.
हां.
मी 12 वर्षापासून येत आहे
थोडं जोरात.
पंढरीच्या दर्शनाला, पांडुरंगाच्या.
ठीक आहे, एवढंच केलेलं आहे. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आज आपण श्री संत गजानन महाराज ही पायंदळ दिंडी परभणी शहरात आली असता वर्धा ते पंढरपूर या मार्गाने ही दिंडी निघालेली आहे आणि आज आपण या ठिकाणी जे चहा पाण्याची व्यवस्था झालेली आहे मामाकडून, त्यांच्या या ठिकाणी स्वागत केल्यानंतर या ठिकाणी या वारकऱ्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी काही भजनसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे.
विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवर, उभा कसा राहिला विटेवर, उभा कसा पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, चंदनाचा टिळा माती शोभला, चंदनाचा टिळा माती शोभिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. चला चला पंढरीला जाऊ, चला चला पंढरीला जाऊ, भरून विठू माऊलीला पाहू, भरून विठू माऊलीला पाहू, भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला, भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. दोन्ही कटे काळी, दोन्ही उभा मुकुंद वाळवंटी, उभा मुकुंद वाळवंटी, हरिनामाचा झेंडा त्याने लाविला, हरिनामाचा झेंडा त्याने लाविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा
पाठ करायला इकडे. असं या सेंटरला इकडे. लांबून लांबून.
नका दूर लोटू पंढरीनाथा, नका तव चरणी देह सारा वाहिला, तव चरणी देह सारा वाहिला.
हा, फुगडी घ्या.
असा सीधा हात वर कर, असा
माऊली माऊली माऊली.
बरोबर पाऊल सीधा हात कर असं. हा हा हा, चाल घे, हा घे, हा घे.
अटकला हा, लागलेलं आहे. नाही, अटकायला अटकायला, पडताल पडताल.
या दोघीचा लावला. बरं, चला चला या माऊली. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.